नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. देवाची पूजा करायची होती ना, तर सगळ्या गोष्टीला लेट झालेला आहे. तर मी आत्ता वाजले आहेत तर 9 वाजले आहेत आणि आता मी चहा घेणार. आज उपवास आहे, दुपारी बघू काय करायचं आहे ते. तर अर्णवला आणि अन्वीला उठवलं नाही आहे, अजून झोपलेत ते. पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम झालं की मग मी उठवेल एकेकांना. तर इथे बदाम सोलून ठेवले. पाणी गरम करते आणि ना अर्णवचा टॉर्टॉईज इथे सुकतोय. आज स्कूलमध्ये ना टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तू घेऊन जायच्या बनवून. तर ना त्यांनी म्हणजे आम्ही सगळ्यांनीच त्याला हेल्प केले. करवंटीचं टॉर्टॉईज बनवलेलं आहे. तर इथे सगळे झोपलेले आहेत. देवपूजा झालेली आहे आणि आता वाजले आहेत 9:05. तर फायनली मी आता चहा घेते. चहा पिल्याशिवाय मला बरं नाही वाटत, पण ना देवपूजा करायची होती. आज सोमवार आहे, उपवास आहे, त्याच्यामुळे जरा लेटच झाला सगळ्या गोष्टी करायला. अजून माझे कपडेही लावायचे. तर टॉर्टाईज बनवून झालेल्या त्यांना कार्ड पेपर एक स्क्वेअर घेतला आणि त्यावर ना ग्रीन कलरचा ग्रास टाकायचं होतं. तर ग्रास कसं करायचं हे यूट्यूबवर सर्च केलं आणि त्या पद्धतीने मी ग्रास बनवायला सुरुवात केली. तर ना हे असे बारीक बारीक कट केले दोन्ही साईडने आणि त्याला परत मधून कट करून ना ते त्या कार्ड पेपरवर चिटकवायचे होते. तर जे मुलांना प्रोजेक्ट देतात ना ते मुलांना कमी आणि पॅरेंट्स लोकांना भरपूर काम असतं. त्याच्यामुळे बाकीची कामं सोडून मला पहिलं ते करावं लागलं. कारण मी तुम्हाला कालच्या ह्याच्यात बोललेली की रात्री आम्हाला 10:45 11 वाजले जेवायला त्याचं टॉर्टॉईज बनवेपर्यंत. तर रात्री ते टॉर्टॉईज बनवून झाल्यानंतर आता आम्ही ग्रास बनवत आहोत, म्हणजे गवत बनवणार कार्ड पेपरवर आणि त्याच्यावर तो टॉर्टॉईज ठेवणार. तर आता परत लगेच 15 ऑगस्टचं ना ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे. तर त्याला समर कॅम्पबद्दल काही द्यायचं आहे ड्रॉइंग. हाय, कुठे चालली? मी येऊ? नो, एकटी चालली? चप्पल घाला.
तर ना मी डॉक्टरकडे गेलेली, थोडं बरं नव्हतं वाटत म्हणून. तर येता येता शिवसागरमधून ना आपले ह्याचे वडे घेतले, साबुदाण्याचे वडे घेतले खायला. आणि घरी आल्यावर गरम गरमच नुकतेच काढलेले होते, तर मी दही आणि साबुदाणा वडा खायला घेतलेला. हे थोडेसे कपडे वाळत घालायचे होते. वाजले होते 2:30. तर आता वाजले आहे 3 वाजून 10 मिनटं. आणि मी झोपली नाही, ती खेळतच होती, त्याच्यामुळे झोप झाली नाही औषधं घेऊनसुद्धा. अन्न तुम्हाला दाखवते मी काय करते. ही ना 2 दिवस झाले अशीच करते. हे बघा, ही ना असं टोमॅटो सॉस फ्रीजमधून हळूच काढते आणि लपून नाही खाते. अनु नाही एवढं खायचं, किती खाते तू? बस झालं, चल उठ, चल उठ. अर्णवला आणायला जायच्या वेळेस ना बाजूला शंकर मंदिर आहे. ह्याच्या आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे, आमच्या इथे बाजूला शंकर मंदिर आहे. तर तिथे आज सोमवार आहे, तर मी पाया पडायला गेलेली, दुसरा सोमवार. तर दुपारच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस गेलं ना, दुपारी किंवा संध्याकाळी तेवढी गर्दी नसते, पण सकाळी आणि संध्याकाळी 6-7च्या नंतर जे ऑफिसवरून येतात ना लेडीज आणि माणसं, तेव्हा खूप गर्दी असते. त्याच्यामुळे मी अर्णवला आणायच्या वेळेसच मंदिरात जाऊन पाया पडून आलेली. तर इकडे ना अन्वीने घरातून काय काय सामान आणलेलं ना ते फेकत फेकत आलेली बाहेर, तर मी ते मागून गोळा करत होती आणि ती चाललेली आईकडे. तर तिला आता मी आईकडे सोडले. आई बाहेरच बसलेली होती मशिरी लावत. अन्वी गेली आत, मी तेजूची वाट बघत होती, म्हणून मी मंदिरातून परस्पर घरी आली आणि आता आम्ही बाईकवरून जाणार होतो. तर अर्णव सुटला. थोडंसं लेट गेलं ना तर डॉट त्याचा क्लासरूम सुटतो ना त्याच वेळेला बरोबर पोचतो. तर अर्णवची क्लासरूममधून अर्णव आल्यानंतर तिथून आम्ही निघालो. तर ना ह्या गल्लीतून बाहेर गेल्या राईट साईडला ना स्वामी समर्थांचा मठ आहे, जिथून मी रेग्युलर जाते. बोल ना, मी ऐकते.
आदितीला मॉल तर नाही मिळणार दोघांना पनिशमेंट, तर ते टॉकिंग करतात, फ्रेंड बाय फ्रेंड करतात.
ॐ भूतपतये नमः.
आणि माहिती आहे अर्णामुळे हा फ्रेंड घेतो कोणाचे.
ॐ स्थाणवे नमः. ॐ अनिर्गुण्याय नमः. ॐ दिगंबराय नमः. ॐ अष्टमूर्तये नमः. ॐ अनेकात्मने नमः. ॐ सात्विकाय नमः. ॐ शुद्धविग्रहाय नमः. ॐ शाश्वताय नमः. ॐ खण्डपरशवे नमः. ॐ अजाय नमः.
मस्त आहे ना. तर घरी येईपर्यंत 6:45 झालेले. येताना डीमार्टमधून दूध घेतलं. मी आल्या आल्या आधी देवबत्ती करून घेतली आणि 6:30ला ना मी देवबत्ती करतेच. दूध आणलेलं 2 लिटर, ते गरम करायला ठेवलं वेगवेगळं, एक अन्वीसाठी असतं आणि एक आमच्यासाठी असतं. चहा ठेवला आणि पावटा, वांगं आणि ना त्यात मी आता पडवळ टाकणार आहे. तर ह्याची ना सुकी भाजी करणार आहे वाटपामध्ये. तर चहा मस्त झाला की चहा पिऊन घेणार आणि मग जेवणाला सुरुवात करणार. तर आज ना उपवास आहे म्हणून मेथीची भाजी आणलेली. गावठी भाजी एकदम कवळी होती छानपैकी, म्हणून ती पटकन साफ केली. बाजूच्या आजी आलेल्या साफ करायला, मदत करायला मला. मग पटापट साफ करून मी कांदा, मिरची आणि लसणीची फोडणी दिलेली आहे. पावट्याची भाजी झालेली. व्हिडिओ नाही बनवला का तर तब्येत ठीक नव्हती म्हणून मी म्हटलं पटकन झटपट जेवण होईल ना असंच करून टाकते. तर कांदा, मिरची आणि लसूण टाकली. ही पावट्याची भाजी झालेली आहे. गोडी डाळ केली. भाजी ना एका साईडला धुवून ठेवलेली, कापली नाही, कुडलेली होती ना, बारीक कवळी होती म्हणून. आणि मग त्याच्यामध्ये मला ना कांदा खूप आवडतो पालेभाजीमध्ये ओलं खोबरं लावून. तर ना मी साफ करून ठेवलेली भाजी ना अन्वीने बघा एवढा पसारा करून ठेवला. ते म्हटलं आता अमोलच करतील साफ, मी काय हात लावणार नव्हती. तिला मज्जा वाटत होती तो कचरा पसरवायला. तर हे सगळं झाल्यावर पटकन आम्ही जेवायला घेतलं, देवाला नैवेद्य दाखवून घेतलं आणि मी म्हटलं पटकन जेवण जेवून घेऊ आणि मग बाकीची कामं करायला मोकळी. तर अन्वीची मस्ती ती चालू होती, एवढा पसारा करून ठेवलेला तिने. तर वरण, पावट्याची भाजी, मेथीची भाजी, भात आणि चपाती, गोडमध्ये शिरा. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शुभरात्री, काळजी घ्या.